मंचरमध्ये एका बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलेलं आहे. वन विभागाकडून या संदर्भात 11 पिंजरे लावले गेलेले होते. मंचरची ही बातमी आहे, बिबट्या संदर्भातली बातमी आहे. मंचरमध्ये बिबट्याला जेरबंद करण्याची मोहीम सुरू होती. नरभक्षक हल्ला करणारा बिबट्या कसा शोधायचा असा प्रश्न पडला होता, कारण मंचर आणि या परिसरामध्ये खूप सारे बिबट आहेत आणि त्यातला नरभक्षक कुठला हे शोधणं आव्हान होतं. जरी 11 पिंजरे लावले असले आणि 3 दिवसांपासून या बिबट्याला शोधत असले तरी सुद्धा प्रश्न होता की नरभक्षक बिबट्या शोधायचा कसा. आपण जाणून घेऊया अधिक माहिती आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर यांच्याकडून. सचिन.
सुवर्णा, खरं तर हा जो बिबट्या आहे हा पिंपरखेडमध्ये पकडला आहे. आपल्याला माहिती आहे की पिंपरखेडमध्ये गेल्या 20 दिवसांमध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 3 जणांचा मृत्यू झाला आहे आणि त्याच ठिकाणी वन विभागाने जे पिंजरे लावलेले आहेत त्या पिंजऱ्यामध्ये हा बिबट्या त्या ठिकाणी जेरबंद झाला आहे. खरं तर पिंपरखेड परिसरामध्ये बिबट्यांची संख्या खूप मोठी आहे, त्यामुळे पकडलेला बिबट्या हा नरभक्षक आहे की साधा बिबट्या आहे हे आता लगेच सांगता येणार नाही. ज्या मुलावरती 2 दिवसापूर्वी बिबट्याने हल्ला केला होता त्या बिबट्याच्या हल्ल्यात ज्या मुलाचा मृत्यू झाला होता त्या मुलाचा स्वॅब घेण्यात आलेत आणि त्या मृतदेहातून जे स्वॅब घेण्यात आलेत ते स्वॅब हे बिबट्याच्या स्वॅबला तपासले जातील आणि त्यानंतरच हा बिबट्या नरभक्षक बिबट्या आहे की नाही हे ठरवलं जाईल. तोपर्यंत हा जो बिबट्या आहे हा बिबट्या अशाच पद्धतीने माणिकडोह येथील बिबट निवारा केंद्रामध्ये ठेवण्यात येणार आहे. स्टुडिओ.
नक्की नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल सचिन.